नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. मी आपल्यासमोर माझ्या अनाहूत या कादंबरीचे आठवे प्रकरण खून की अपघात हे सादर करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटनास्थळे आणि व्यक्तींशी इतर कोणत्याही घटनास्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. बात्रांच्या वीरगतीची बातमी ऐकताच माझा धीर सुटला. मला ताबडतोब दिल्लीला जायला पाहिजे असं मी कविताला सांगितलं. तिने पण मला समजून घेत दुसऱ्या दिवशी जाण्याची परवानगी दिली. त्या दिवशी वातावरण पण खराब होतं. नेमके रात्री सविताने पण पैशावरून जेवताना वाद सुरू केला. कविता आता खंबीरपणे उत्तर देत होती, कारण सर्व व्यवहार तिला चांगले ठाऊक होते. गेल्या चार महिन्यात व्यवसाय उभा करण्यास जो काही पैसा लागला होता त्यामुळे साहजिकच सविताच्या चैनीवर मर्यादा आल्या होत्या आणि त्या तिला अजिबात मान्य नव्हत्या. एवढेच नव्हे तर त्या कविता जाणून बुजून तिला त्रास देण्यासाठीच करत असल्याचं तिचं मत होतं. यावर कळस म्हणजे हे सर्व वेलजीबाईच घडवून आणत आहेत असं अजब तर्कट ती लावत होती. या वादंगामुळे कविताचा फारच कोंडमारा होत होता. एकीकडे सविताला गप्प करणं, दुसरीकडे माझी चिडचिड आणि शिवाय वेलजीबाईंचं करायचं, यामुळे ती हैराण झाली होती. आजचा वाद फारच झाल्याने ती जेवण झाल्याबरोबर तिच्या खोलीत गेली आणि दार बंद करून झोपली. इकडे सविता पण पाय आपटत माझ्याकडे आली आणि मला धमकीच्या भाषेत म्हणाली, रात्री दोन वाजता मला टेरेसवर काम झालं हे सांगायलाच भेट. मी काही बोलायच्या आत ती गेली पण.
आता तिच्या धमक्यांना भीक घालायचं मला काहीच कारण नव्हतं, कारण होणाऱ्या कारवाईला तोंड देण्याची माझी मानसिक तयारी झाली होती. म्हणून मी त्याला रात्री भेटून एकदाचा सोक्ष मोक्ष लावायचं ठरवलं. असाच विचार करता करता मी वेलजीबाईंच्या खोलीत बसलो होतो. कधी माझा डोळा लागला ते माझं मलाच कळलं नाही. अचानक दोनच्या दरम्यान मी खडबडून जागा झालो. प्रथम वेलजीभाईंकडे बघितलं तर ते शांत झोपले होते. मला हायसं वाटलं. फ्रेश होऊन मी टेरेसवर गेलो. टेरेस वापरात नसल्याने तसंच फार जुनं बांधकाम असल्याने बराच धोकादायक झाला होता. तसा टेरेस पूर्ण मोकळा होता. त्याची स्कर्टिंग फारच जुनी आणि जेमतेम दोन फूट उंचीची होती. अशी जागा सविताने का निवडावी असा विचार करत मी टेरेसवर पोचलो. आधी मला आला तो सिगरेटचा वास. नजर तेथील अंधाराला सरावल्यावर दूर अंतरावर सविता सिगरेट ओढत असताना दिसली. जवळ पोचताच मला धुराचा वास पण वेगळाच जाणवला, म्हणून मी विचारलं, सविता, तू कोकेन पण घेतेस की काय? तू जेवढ्या कल्पना करू शकतो तेवढं मी सर्व करते. हां, म्हणून तुला सारखे पैसे लागतात. त्याच्याशी तुझा काय संबंध? काम झालं की नाही तेवढं बोल. झालं नाही आणि मी ते करणार पण नाही. तुला काय करायचं ते कर, असं मी म्हणालो आणि वळून जाऊ लागलो. तोच तिने माझ्या हाताला धरून तिच्याकडे मला ओढलं आणि ऐकून तर घे असं काहीसं ती बोलत होती. तेवढ्याच मी रागाने तिचा हात जोरात झटकला. तो झटका तिच्याकरता फारच जोराचा ठरला, ज्यामुळे तिचा तोल जाऊन ती स्कर्टिंगवर आदळली. आधीच ती नशेत असल्याने तिचा तोल गेला आणि सविता एक अस्फुट किंचाळी फोडत सरळ खाली पडली. रात्रीच्या त्या नीरव शांततेत तो आवाज पण बराच मोठा भासला. क्षणभर काय झालं हे मला कळलंच नाही. तिला फक्त बाजूला सारणं एवढाच माझा हेतू होता. खाली ढकलणं किंवा फेकणं हा कधीच नव्हता. मी सुन्न झालो. दोन मिनिटांनी स्वतःला सावरत खाली बघितलं. खाली सविताची अंधुकशी निश्चल आकृती दिसत होती. थोड्या आशेने मी काही हालचाल दिसते का ते बघितलं, पण ते अशक्य आहे हे मला ठाऊक होतं, कारण खाली फरशी होती. तोच मेनगेटकडून कोणीतरी धावत येत असल्याचं मला दिसलं. तो नक्कीच रात्रीचा वॉचमन असणार.
आता खाली जावं की इथंच थांबावं असा विचारात मी पडलो. शेवटी मी ठरवलं की खाली जावं. त्याआधी उपजत सावधगिरीने माझ्या येथे असल्याच्या काही खाणाखुणा आहे का हे मी तपासलं आणि खाली आलो. तेवढाच वॉचमन माझ्या खोलीपाशी पोचला पण होता आणि मी तेथे नसल्याचं बघून मोठ्याने विनय बाबू, विनय बाबू असा ओरडत होता. तो आरडाओरडा ऐकून कविता खाली येत होती. तिला बघताच त्याने काहीतरी वरून पडल्याचं सांगितलं. ती त्याच्याबरोबर धावत गेली. एक पाच दहा मिनिटांनी पाठोपाठ मी पण गेलो. जवळ जाताच माझी भीती खरी ठरल्याचं मला दिसलं. सविताचा निष्प्राण देह खाली पडला होता. तिच्या डोक्यापाशी रक्ताचं थारोळं दिसत होतं. ती मरण पावली आहे हे सांगायला डॉक्टरची गरज नव्हती. ते दृश्य बघून कविता दुःखावेगाने पडलीच असती, पण मी तिला कसंबसं सावरलं. मी वॉचमनला तेथेच थांबायला सांगितलं आणि कशालाही हात लावू नको असं बजावलं. कविताला घेऊन दिवाणखान्यात आल्यावर मी तिला प्रथम शांत करून प्यायला पाणी दिलं. नंतर डॉक्टर आणि पोलिसांना बोलवावं लागेल असं सांगितलं. कसं बसं स्वतःला सावरत तिने पोलीस कशाला असं विचारलं. कारण हा अपघात आहे असं मी उत्तरलो आणि डॉक्टर आणि पोलिसांना फोन केला. दोघांनी लगेच येतो म्हणून सांगितलं. ते येण्यास वेळ होता म्हणून मी कविताजवळ बसलो. हे असं कसं झालं विनय? आता काय आणि कसं सांगावं तेही यावेळेस हा मला प्रश्नच पडला. तरी पण धीर धरून मी सर्व सांगितलं. नकळत का होईना सविताच्या मृत्यूला मी कारणीभूत आहे हे सरळ कबूल केलं. मी तिच्याकडून बराच त्रागा संताप अपेक्षित केला होता आणि सद्य परिस्थितीत तो योग्यही ठरला असता. शेवटी तिची सख्खी बहीण गेली होती. क्षणभर स्तब्ध राहून ती हळूच म्हणाली, मग आता तू काय करायचं ठरवलंय? जे झालं ते पोलिसांना सांगायचं. ते विश्वास ठेवतील का नाही ठेवणार? मग जन्मठेप किंवा फाशी, दुसरा काही पर्याय सुचतो का? कारण झाला तो अपघात होता याची मला खात्री आहे. मला चार महिन्यापूर्वीचा प्रसंग आठवला. तेव्हा मी काहीही केलं नव्हतं आणि आता फक्त निसटता हात लागला होता.
कितीही जीव तोडून सांगितलं तरी माझ्यावर पोलीस विश्वास ठेवणार नाहीत. माझ्याकरता तू फक्त टेरेसवर गेल्याचा उल्लेख करू नकोस. मी बहीण गमावली आहे, आता मला तुला गमवायचं नाही. मी निरुत्तर झालो आणि हळूच म्हणालो, मग मी सर्वात शेवटी का आलो आणि दहा मिनटं कुठं होतो याचं उत्तर काय देणार? काही देऊ नकोस, तुला माझी शपथ आहे. एव्हाना रात्रीचे तीन वाजले होते. नंतर जणू काय ठरवल्यासारखे डॉक्टर आणि पोलीस एकदमच आले. तोवर मी दिवाणजींना बोलावलं होतं. दिवाणजींनी समयसूचकता दाखवून पत्नीला बरोबर आणलं होतं. त्यामुळे वेलजीभाईंकडे कोण बघणार हा प्रश्न सुटला. डॉक्टरांनी सविताला जागेवरच तपासून तिला मृत घोषित केलं. इन्स्पेक्टर राकेश चौधरीने देह सिटी हॉस्पिटलला पाठवला. दिवाणजी पण हॉस्पिटलला गेले. त्यानंतर राकेश हवेलीत आला. राकेश पंचेचाळीसच्या दरम्यानचा चांगलाच कडक अधिकारी वाटत होता. एवढ्या कालावधीत त्याने कोणालाही काहीही विचारलं नव्हतं किंवा तो स्वतः काही बोलला पण नव्हता. उलट आतापर्यंत त्याची भूमिका मदत करण्याचीच दिसली. जणू काही हे त्याला सर्व लवकर संपवायचं होतं. आत येताच त्याने कविताजवळ झाल्या प्रकाराबद्दल दुःख व्यक्त केलं आणि प्रथम टेरेसची पाहणी केली, नंतर सविताच्या खोलीची. दिवाणखान्यात आल्याबरोबर तो सरळ कविताकडे गेला आणि हळूच त्याने तिला विचारलं, कविता, मला खरंच यावेळी तुला त्रास देणं बरोबर वाटत नाही, पण काही गोष्टी विचारणं भाग आहे. विचारा. त्याने औपचारिक माहिती विचारून जसं हवेलीत किती जणं राहतात, रात्री कोण कुठे होतं हे विचारलं आणि तिला जरा रिलॅक्स केलं. एवढंच नाही तर वेलजीभाईंना पण एवढ्यात काही सांगू नका हा सल्ला पण दिला. शेवटी त्याने इतक्या रात्री सविता टेरेसवर का गेली असावी हे तुला माहिती आहे का असं विचारलं. सिगरेट ओढायला. कविता शांतपणे म्हणाली, म्हणजे तुला माहिती होतं की? हो, ती ड्रग्ज घेते हे मला ठाऊक होतं. ठीक आहे, तू जाऊ शकतोस म्हणून त्याने वॉचमनला बोलवलं आणि त्याची जबानी घेतली आणि त्याला घेऊन परत टेरेसवर गेला.
माझी हळूहळू खात्री पटत होती की त्याला माझा संशय आला आहे. हा सर्व माझ्यावरील मानसिक दबाव वाढवण्याचा प्रया प्रकार होता. साधारण आठच्या दरम्यान दिवाणजींचा येत असल्याचा फोन आला. एव्हाना लोकं जमायला लागली होती. दरम्यानच्या काळात मी कविताला कोणाला कळवायचं आहे का हे विचारलं, पण तिने कोणीही जवळचे नातेवाईक नसल्याने मला सर्व विधी करण्यास सांगितलं. सर्व आटपून जेव्हा अकरा वाजता आम्ही परतलो तेव्हा राकेशने मला बोलावलं. विनय, काही प्रश्न विचारायचे आहेत. जरूर विचारा. हे बघ, माझे सरळ प्रश्न आहेत आणि मला सरळ उत्तरं पाहिजेत. ठीक आहे. मी कविता आणि वॉचमन दोघांच्याही जबाना घेतल्या आहेत. तू घटनास्थळी दहा मिनटं उशिरा का पोचला? मी गाढ झोपलो होतो. अचानक त्याने वेगळाच प्रश्न विचारला. तू सिगरेट ओढतोस? नाही. सविता सिगरेट ओढते, ड्रग घेते, तुला ठाऊक होतं? नाही. तुझ्याशी तिचं पटत नव्हतं? नव्हतं. तू रात्री दोन वाजता टेरेसवर गेला होता? नाही. विनय, तू खोटं बोलत आहेस. कविताने सर्व सांगितलं आहे. तू रात्री टेरेसवर गेला होता, तिथे तुमची बाचाबाची झाली, रागाच्या भरात तू तिला खाली फेकलं, त्यामुळे ती मरण पावली. अगदी त्या स्थितीत पण मला राकेशबद्दल आदर वाटला. हा माणूस फार वरती पोचल असं वाटलं. पण मी शांतपणा असं काहीही झालं नाही एवढंच म्हणालो. पण तिचे आणि तुझे पटत तर नव्हतं, हे खरं आहे ना? होय, म्हणून काही मी तिला ठार मारणार नाही. शिवाय तिला मारून मला काय मारणार, माझा काय फायदा? चेहऱ्यावरची रेख पण न हलवता तो म्हणाला, असंही होऊ शकतं की तुझं काही रहस्य तिला माहिती असेल, त्या बदल्यात ती तुझ्याकडून काही काम करून घ्यायला बघत असेल. मनातल्या मनात मी या माणसाला कमिशनर करून टाकला, पण वरकरणी तसं काहीही नाही एवढंच म्हणालो. तेवढ्यात सैन्याची एक जीप पोर्चमध्ये येऊन थांबली आणि त्यातून दोन अधिकारी उतरले. रसिकांनो, हे होते अनाहूत या कादंबरीचे खून की अपघात हे प्रकरण. हे प्रकरण आपल्याला आवडले असल्यास कृपया लाईक करा आणि कॉमेंट जरूर करा. तसेच ओवीराज चॅनेल सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.